नमस्कार, मी सचिन, आपण पाहताय जनादेश वृत्तवाहिनी. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी. मुंबई महापालिकेच्या प्रचाराचा शुभारंभ सेनेने गिरगावातून, राष्ट्रवादीने मानखुर्दमधून तर भाजपने हुतात्मा स्मारकास अभिवादन करून केला प्रचाराचा शुभारंभ. शिवसेनेला करावा लागणार बंडखोरीचा सामना. प्रभाग क्रमांक एकशे चव्वेचाळीस मधून खासदार राहुल शेवाळे यांच्या पत्नीविरोधात सेनेतून भाजपात गेलेले नगरसेवक बबलू पांचाळ यांच्या पत्नीचा उमेदवारी अर्ज दाखल. आणि अर्ज दाखल करण्याच्या शेवटच्या दिवशी एम पूर्व पश्चिम मधून बहुतेक उमेदवारांचे अर्ज दाखल. काँग्रेस, राष्ट्रवादी, भाजपा सेनेत होणार चौरंगी लढत. मुंबईच्या महापालिका निवडणुकीमध्ये सर्वच पक्षांना बंडखोरीचा सामना करावा लागतोय. प्रभाग क्रमांक एकशे चव्वेचाळीस मध्ये शिवसेनेचे खासदार राहुल शेवाळे यांच्या पत्नी माजी नगरसेविका कामिनी शेवाळे यांना तिकीट मिळाल्याने सेनेचे स्थानिक नगरसेवक बबलू पांचाळ यांनी बंडखोरी करत भाजपच्या तिकिटावर आपल्या पत्नी अनिता पांचाळ यांचा प्रभाग क्रमांक एकशे चव्वेचाळीस मधून उमेदवारी अर्ज दाखल केलाय. तर प्रभाग क्रमांक एकशे एक्केचाळीस मधून त्यांनी स्वतः भाजपमधून उमेदवारी अर्ज दाखल केलाय. त्यामुळे या प्रभागामध्ये सेनेला बंडखोरीचा सामना करावा लागणार आहे.
एकशे चव्वेचाळीसच्या या प्रभागामध्ये गावठाणांचा विषय हा खूप महत्त्वाचा आहे, कारण गावठाणांचा विकासच इथे झालेला नाही आहे आणि प्रामुख्याने माझं पहिलं लक्ष तेच असेल की गावठाणाच्या विकासावरती थोडं जास्त लक्ष देणं. इथले रस्ते आणि ज्या सुविधा आहेत त्या अतिशय कमी प्रमाणातल्या आहेत आणि मागच्या ह्याच्यामध्ये त्या झालेल्या नाही आहेत, त्या पूर्ण करण्याचा मी थोडा आग्रही आहे. आणि मध्यंतरी या सर्व कामांवरती मी स्वतः जातीने लक्ष घातलं होतं आणि प्रामाणिकपणे ते पूर्ण करण्याचा प्रयत्नच करणार आहे. जे रक्ताने आणि मनाने शिवसैनिक आहेत त्यांच्याबद्दल अपवादच नाही आहे, परंतु ज्यांनी बंडखोरी केली आहे त्यांच्याबद्दल मला बोलण्यात, त्यांना मोठेपणा देण्यात तिथपर्यंत मी नाही आहे, कारण आम्ही शिवसेनेचे आणि शिवसैनिकांचे ग्राही आहोत.
कोणते कोणते लोकांसाठी विकास करायचा आहे, घराचे प्रश्न आहे, तिथे आमचा ओनरशिपचा प्रश्न आहे कॉलनीचा, गोवंडी गावाचा ड्रेनेज लाईन, सिवेज लाईन आहे, गावगावात ज्येष्ठांसाठी सर्व कामं आहे आणि अनेक लोकांची घरोघरीचे प्रश्न असतील, ते घरगुती प्रश्न असतील, कामाचे प्रश्न, नळाचा पाण्याचा प्रश्न असेल आणि कुणाचा डेव्हलपिंगचा घराचा छोटी छोटी घरं आहेत त्याचाही विचार केला आहे आम्ही. ती कामं घेऊन आम्ही पुढे जाणार. लोकांच्या विकासाला आमचा विकास आहे, त्यात आम्ही काम करून त्यांना देणार आहे. शिवसेनेचं काम केलं, त्यांनी आशीर्वाद खूप दिला आम्हाला आणि शेवाळे साहेब हे होते, त्यांच्यामुळे मी सीट मी बी जे पी मध्ये प्रवेश करून आणि मला चांगलं वाटलं, मी ते प्रवेश केला आणि तिथे न्याय भेटला म्हणून त्यात प्रवेश केला. शेवाळे साहेबाचा अन्यायपायी मी इथे प्रवेश केला बी जे पी.
नाही, सेनेला आपण सेनेचा जर पूर्व इतिहास पाहिला तर सेनेला बंडखोरी काही नवीन नाही आहे. शिवसेनेपासून शिवसेनेचे कित्येक नेते हे शिवसेनेला सोडून गेले आणि आज त्यांची काय हालत झाली, कोण जेलमध्ये आहे, कोण अंथरुणावर आहे, कोणाचे अवस्था काय झाली आहे हे लोकांनी पाहिलेलं आहे. त्यामुळे जो जो सेनेची बंडखोरी करतो त्याला मुंबईकर जनता आणि महाराष्ट्रातली जनता त्याची जागा दाखवून देते. त्यामुळे त्यांनी ज्यांनी ज्यांनी बंडखोरी केली त्यांनी बघावं की ज्यांनी शिवसेनेची बंडखोरी केली, गद्दारी केली, त्यांची हालत काय झाली. त्यामुळे आपलं पण भविष्यात ती हालत होईल, तर ती हालत होऊ नये, त्यामुळे अजूनही वेळ गेलेली नाही. त्यांनी परत एकदा शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजींवर विश्वास ठेवून आणि शिवसेना प्रमुखांचं स्वप्न साकार करण्यासाठी भगव्याशी एकनिष्ठ राहून पुन्हा शिवसेनेचं जर काम केलं तर हे शिवसैनिक त्यांचा सन्मान ठेवतील. परंतु जर त्यांनी गद्दारी आणि बंडखोरी केली तर हा शिवसैनिक आहे, ह्या शिवसैनिकांनी नारायण राणेला पण हरवलं आहे, छगन भुजबळला पण हरवलं आहे आणि मनसेला पण हरवलं आहे, सगळ्यांना नेस्तनाबूत केलेलं आहे. त्यामुळे ह्या शिवसेनेची आणि भगव्याची ताकद ही त्यांना तेवीस तारखेला कळून चुकेल.